लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सकल मातंग समाजाची महत्त्वपूर्ण बैठक नाशिकच्या हुतात्मा स्मारक या ठिकाणी पार पडली आहे. मातंग समाजाला कुठल्याही पक्षानं विचारात घेतलेलं नाही. मातंग समाजाच्या अडीअडचणी तसेच समस्या सोडवण्यात आलेल्या नाही. त्यामुळे येत्या निवडणुकीत कोणाला पाठिंबा द्यायचा याबाबत एक ते दोन दिवसात कृती समितीची बैठक होऊन निर्णय घेतला जाईल, अशी माहिती आज देण्यात आलेली आहे. मातंग समाजाचे जवळपास पन्नास ते साठ लाख इतके मतदान आहे. जो उमेदवार सकल मातंग समाजाशी चर्चा करेल, समाजाचे प्रश्न मार्गी लावेल, त्याच उमेदवाराला मातंग समाजाच्या वतीने पाठिंबा देणार असल्याचं यावेळी पत्रकार परिषदेत स्पष्ट करण्यात आलेलं आहे.
परशुराम शिवाजीराव साठे, नाशिक जिल्हा कृती समितीचा मी कार्याध्यक्ष म्हणून काम करत आहे. गेल्या दोन तीन महिन्यापासून कृती समिती ही नाशिक जिल्ह्यात समाजाच्या वतीनं काम करीत आहे. येणाऱ्या लोकसभा, नाशिक लोकसभा असेल, दिंडोरी लोकसभा असेल, या लोकसभेला समाजाच्या वतीनं आजपर्यंत आम्ही कोणत्याही उमेदवाराला असा जाहीर पाठिंबा दिलेला नाही. आणि यापुढे यामागे ज्या संघटनेंनी, मातंग समाजाच्या काही लोकांनी ज्या लोकांनी पाठिंबा दिलेला असेल ते वैयक्तिक स्वरूपात दिलेला आहे, हे आज या कृती समितीच्या वतीने मी जाहीर करतो. येणाऱ्या काळात आम्ही कोणाला पाठिंबा द्यायचा, कोणाला पाठिंबा द्यायचा नाही हा पूर्ण समाज ठरवील. त्या पद्धतीत कृती समिती निर्णय घेईल व पत्रकार परिषद घेऊन जाहीर करील.
किती दिवसात निर्णय?
उद्याच का उद्या किंवा परवा आम्ही बसून सर्व निर्णय घेणार आणि हा निर्णय पूर्ण जनतेपर्यंत, समाजापर्यंत पोहोचवणार.
रामभाऊ शिरसाट, अध्यक्ष, सकल सकल मातंग समाज कृती समिती, नाशिक.
कृती समिती.
मी पहिल्यांदा सर्व बांधवांचे आणि पत्रकारांचे पहिल्यांदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो. ह्या अठराव्या लोकसभेची रणधुमाळी चालू असून आपण सर्वजण पाहतो आहोत. या रणधुमाळीत आपलाही काही हिस्सा आहे का याचा साकल्याने आम्ही सगळ्यांनी विचार केला आणि त्या विचारात असं लक्षात आलं की मातंग समाजाच्या साधारण पन्नास ते साठ लाख मतदार असलेल्या समाजाला आज कोणीही वाली किंवा विचारणारा दिसत नाही, असं सर्व तरुण बांधव आणि सर्व कार्यकर्त्यांच्या लक्षात आलं आणि गेल्या दोन तीन महिन्यापासून ते झपाटल्याने सर्व लोकांना एकत्र करत आहेत. ही बांधव, ह्या बांधवांच्या एकजुटीतून आजचा हा दिवस आलेला आहे. असं त्यांचं ठरलेलं आहे की जो मातंग समाजाच्या मूलभूत गरजांचा, मूलभूत त्यांच्या समस्यांचा विचार करेल त्या उमेदवाराला मातंग समाज निश्चितपणे पाठिंबा देईल.
या पत्रकार परिषदेप्रसंगी नाशिक मातंग समाज जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष बाळासाहेब शिरसाट, कार्याध्यक्ष परशुराम साठे, अमोल अल्लाद, सिद्धार्थ बस्ती, दीपक इंगळे, राजाभाऊ थोरात, बाळू आठवले, सूर्यभान शिरसाट, सचिन नेठारे, अशोक साठे, अंकुश साळुंके, यू के अहिरे, साहेबराव शृंगार, संजय गालफाडे, अदिल निर्भवणे, प्रल्हाद पानपाटील, बापू सपकाळ, चंदू कासार, सुरेश साबळे, निलेश कांबळे, शांताराम बाळसाने, करण रोकडे, कैलास गायकवाड, प्रकाश सोळसे आदी मान्यवरांसह मातंग समाजातील कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.